हा, नमस्कार सर. हा, मला हे सांगायचं आहे, मी नोव्हेंबर अ, नोव्हेंबर एंडला मी जॉईनिंग केली.
नमस्कार, बोला.
डिसेंबर आणि जानेवारी पासून माझं स्टार्टिंग झाली जर्नी. फेब्रुवारी आणि मार्च मध्ये जवळपास एक लाख पन्नास हजाराचा मी सेल केलं, म्हणजे झिरो पासून.
ग्रेट. तुम्ही जर्नी स्टार्ट करताना Nominal मध्ये स्टार्ट केला, तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे नॉर्मल काही होईल माझं किंवा मी जे हे करतोय माझे पैसे वसूल होतील का इथून?
Thank you, thank you sir. नाही. नाही सर, म्हणजे काय धाकधूक होती थोडी. <laughs> ते झालं तुमच्यामुळेच झालं सर, एवढा आत्मविश्वास वाढला माझा. हे वाले रबर शीट आहेत माझे, याचे रोल्स वगैरे.
आणि तुम्ही तुम्ही हे बिझनेस जॉब करत करत सायमल्टेनियसली करताय, राईट?
बरोबर बरोबर सर, राईट.
जॉब करून उर्वरित उरलेल्या टायमिंग मध्ये लोकांशी भेटणं, लोकांशी जाऊन अप्रोच करणं, आंतरराष्ट्रीय देशाच्या काही बायरशी सुद्धा कनेक्ट करतायत, डोमेस्टिक मध्ये काही कंपनीला डायरेक्टली थेट व्हिजिट केली आहे.
<laughs> रिसेलर.
म्हणजे ॲज अ ट्रेडर असून इतर व्यक्तीकडनं प्रोडक्ट घेऊन दुसऱ्याला सेल करून लगभग त्यांनी तीन महिन्यामध्ये एक ते दीड लाख रुपयाचा रेव्हेन्यू अर्न केला. आणि I think it's a huge. तुम्हाला कुण्या दिवशी असं वाटतंय की सर माझी सॅलरी आणि या बिझनेसमधनं रेव्हेन्यू मी मॅच करेल ह्या एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात, असं किती दिवस वाटतंय तुम्हाला होतील, लागतील minimum?
हा, तीन ते चार महिने, तीन ते चार महिने.
Good evening Santosh sir, जय महाराष्ट्र. अं, कसा चाललाय बिझनेस?
हा, गुड इव्हनिंग सर, येतो आवाज?
थोडं डिटेल्स शेअर करा.
हा, नमस्कार सर. हा, मला हे सांगायचं आहे, मी नोव्हेंबर अ, नोव्हेंबर एंडला मी जॉईनिंग केली.
नमस्कार, बोला.
डिसेंबर आणि जानेवारी पासून माझं स्टार्टिंग झाली जर्नी. फेब्रुवारी आणि मार्च मध्ये जवळपास एक लाख पन्नास हजाराचा मी सेल केलं, म्हणजे झिरो पासून.
ग्रेट, अमेझिंग. माझ्या माझ्याकडनं सर्वप्रथम कॉंग्रॅच्युलेशन सर तुम्हाला.
दोन महिन्यात. आणि आता
अं, तुम्ही जर्नी स्टार्ट करताना Nominal मध्ये स्टार्ट केला, तुम्हाला वाटलं होतं का म्हणजे नॉर्मल काही होईल माझं किंवा मी जे हे करतोय माझे पैसे वसूल होतील का इथून?
thank you, thank you sir. नाही. नाही सर, म्हणजे काय धाकधूक होती थोडी. <laughs> धाकधूक असल्यामुळे ते म्हणजे एवढा विश्वास नव्हता, पण झालं सर. ते झालं तुमच्यामुळेच झालं सर, एवढा आत्मविश्वास वाढला माझा. बराच फिरलो मी, आज पण म्हणजे जाऊन आलो एका ठिकाणी, त्याचं कार्ड वगैरे घेऊन आलो, इन्क्वायरी वगैरे आली मला.
गुड,
कदाचित दोन दिवसामध्ये ऑर्डर येऊन जाईल.
ओके.
आणि माझं प्रोडक्ट आहे रबर शीट.
हम्म हम्म हम्म.
हे वाले रबर शीट आहेत माझे, याचे रोल्स वगैरे.
आणि अ, तुम्ही तुम्ही हे बिझनेस जॉब करत करत सायमल्टेनियसली करताय, राईट?
बरोबर बरोबर सर, राईट.
म्हणजे एक तुमच्याकडनं प्रोत्साहन घेण्याची, जे लोक इथं जॉब करणारे आहेत आणि ज्यांना वाटतंय की मी बिझनेस करू शकेल का, तर त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे संतोष भाड सर आहेत.
हं.
कारण जॉब करून उर्वरित उरलेल्या टायमिंगमध्ये लोकांशी भेटणं, लोकांशी जाऊन अप्रोच करणं, आंतरराष्ट्रीय देशाच्या काही बायरशी सुद्धा कनेक्ट करतायत, डोमेस्टिकमध्ये काही कंपनीला डायरेक्टली थेट Visit केली आहे. आणि इम्पॉर्टंट फॅक्टर, सगळ्यात अमेझिंग गोष्ट म्हणजे they are not a manufacturer, बरोबर?
बरोबर सर. बरोबर सर, राईट. ट्रेडर्स, <chuckles> रीसेलर.
म्हणजे ॲज अ ट्रेडर असून इतर व्यक्तीकडनं प्रोडक्ट घेऊन दुसऱ्याला सेल करून लगभग त्यांनी तीन महिन्यामध्ये एक ते दीड लाख रुपयाचा रेव्हेन्यू अर्न केला आणि I think it's a huge. आता मला जर तुम्हाला म्हणायचं असेल सर, तर कधीपासून प्लॅन करताय की आता तुमची जी सॅलरी आहे, तुम्हाला कुण्या दिवशी असं वाटतंय की सर माझी सॅलरी आणि या बिझनेसमधनं रेव्हेन्यू मी मॅच करेल ह्या एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात, असं किती दिवस वाटतंय तुम्हाला होतील, लागतील मिनिमम?
बरोबर. हां. तीन ते चार महिने, तीन ते चार महिने.
म्हणजे चार महिन्यानंतर you will be free that की तुमचा जो माइंडसेट आहे, जो फ्रीडम मिळवायचा, तो क्लिअर होऊन जाईल पूर्ण, राईट?
फ्री. हं. बरोबर सर. हे आणि ॲक्चुअली मी काय करतो सर, छोट्या-छोट्या ऑर्डर पण घेतो.
आणि
आता काही-काही लोकांना काय पन्नास किलो, सत्तर किलो, पन्नास किलोचा रोल, चाळीस किलोचा रोल पाहिजे, तो पण मी देतो त्यांना, प्रोव्हाईड करतो. मग त्याच्यामध्ये दोन टक्के नाही, नाही, नाही.
म्हणजे कुठलीच ऑर्डर तुम्ही नाकारत नाही.
काही-काही लोकं काय करतात, बल्कमध्ये विचार करतात, की खूप मोठी ऑर्डर आली तर ते आपण करूया.
हा.
पण मी तसं नाही करत, छोट्या पण देतो.
म्हणजे तुम्ही तुम्ही बिझनेसमध्ये सगळ्यात महत्वाचा पॉइंट रिलेशन बिल्ड करताय आणि नेटवर्किंग वाढवताय सध्या.
हं. आणि सर मला आणखी एक सांगायचं आहे आता म्हणजे सोमवारी मी एका ठिकाणी गेलेलो, अ, ट्रेडर्स आहे तो. त्या माणसाला बघून आहे ना मला जरा आश्चर्य वाटलं, कारण की त्याला व्यवस्थित सर माझ्या प्रश्नांचं उत्तर पण देता नाही आलं. असे लोकं पण म्हणजे बिझनेस करतात, तर मी का नाही करू शकत?
<laughs> ओके, ग्रेट, अमेझिंग.
म्हणजे आता जे माझा ऑर्डर आहे त्याच्याबद्दल मी त्याला स्पे स्पेसिफिकेशन विचारलं ना, थिकनेस, त्याची लांबी, रुंदी आणि उंची वगैरे काय, तो व्यवस्थित सांगू नाही शकला सर मला.
हा,
तरी तो म्हणजे बिझनेस करतो.
okay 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 great,
<chuckles> मग मी तिथं हा विचार केला, जर ही व्यक्ती करू शकते, तर मी का नाही करू शकत?
अमेझिंग. म्हणजे फक्त एक न्यूनगंड होता.
<chuckles>
किती किती वर्षाची सर्व्हिस तुम्ही केली जॉबमध्ये?
तरी सर समजा वीस वर्ष झाले.
बर, वीस वर्षात कधी विचार आला नाही का की बिझनेस करावा म्हणून?
<chuckles> ट्वेंटी इयर. नाही आलेला, पण सर काय व्यवस्थित आहे प्लॅटफॉर्म भेटत नव्हता मला.
हम्म.
<chuckles> म मला तर असं वाटतं की
मग असा काय चेंज झाला सर जो की जो की वीस वर्षात चेंज झाला नाही, तो तीन महिन्यात असा काय चेंज झाला, ड्रास्टिक चेंज?
कारण की सर अ, मला आहे ना एकदम परफेक्ट प्लॅटफॉर्म भेटलाय.
अमेझिंग.
व्यवस्थित मार्गदर्शन, त्याच्यामुळेच गेलो मी सर. आता तर मला असं वाटतं की कदाचित तुम्ही माझ्या आयुष्यात चार पाच वर्ष आधी आले असते तर.
<laughs> बरोबर, ग्रेट. पण
बरोबर ना सर? मी आज म्हणजे कुठच्या म्हणजे कुठेतरी असतो. कुठे ना कुठे म्हणजे हे दोन तीन स्टेप पुढे असतोच ना.
yes, hundred percent hundred percent.
<chuckles> त्याबद्दल सर धन्यवाद हां, एकदम धन्यवाद sir.
Thank you so much.
<chuckles>
बघा कसं असतं, आपण कष्ट करतो त्यामुळे त्याचा रिझल्ट मिळतो.
हं.
फक्त प्रॉब्लेम आहे माइंडसेट. मी फर्स्ट डे पासून म्हणतोय की जोपर्यंत तुमचा हा माइंडसेट वाढणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमची एक त्या लेवलचा विचार करण्याची क्षमताच होणार नाही.
हं.
तुम्हाला जर पंधरा रुपये माहितीच नसतील तर तुमच्यासाठी दहाच रुपये मोठे असणार आहेत आणि तुम्हाला ते खूप अवघड वाटेल.
बरोबर.
जेव्हा तुम्ही इझिली पंधरा रुपयाला बघाल ते कसं अर्न केले जातात, तेव्हा तुमच्या माइंडमध्ये एक प्रकाश पडतो की हा हा मार्ग आहे, तो मार्ग आहे. त्याच्यासाठी आधी तुम्ही त्या गोष्टी डिसाईड करणं गरजेचं की मला नक्की लाईफकडनं हवंय काय. खूप लोकांना गोल्सच ट्रॅक नसतात. त्यामुळं एक आनंदाची गोष्ट की जॉब करणाऱ्या लोकांसाठी एक उत्तम उदाहरण तुम्ही आज बऱ्याच लोकां लोकांसाठी बनलात.
हं.
लक्षात घ्या सर.
आणि सर एक अ, आणखी बोल बोलायचं आहे.
येस, बोला.
आता तर वेळ पण भेटत नाही सर मला. वेळही भेटत नाही, एकदम म्हणजे बिझी शेड्यूल. <chuckles> हं.
एक अमेझिंग जर्नी म्हणजे तुम्ही बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये एक नवीन प्रकाश पाडणार आहात.
ओके.
तर असे आपण जर्नीज बघणार आहोत अजून बऱ्याच खूप साऱ्या. तर thank you so much Santosh sir. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका.